जांभरी पाठीमागच्या साईडला सुद्धा एक फक्की मारायची आहे.
सुटला.
गड क्रमांक या मैदानाचा एक सुटला. अहिल्यादेवी केसरी सन दोन हजार पंचवीस जोगवडीकरांच्या मैदानातील पहिला गट पळतोय आणि ज्या गटामध्ये काठाखीर लढत चालू आहे, आड्याल्याकडेला लक्ष आणि सिकंदर, पल्याडल्याकडेला परत एकदा तो जोड पळतोय भारत आणि सुंदर, अतिशय सुंदर. ए दुर्या व्यवस्थित उभा राहा. सुंदर अशी लढत झाली गट क्रमांक एक मध्ये.
गड क्रमांक एक चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक एक मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी खंडोबा पैलवान शुभम बरकडे भुईंज या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या धुऱ्याचं हार्दिक अभिनंदन.
ना ना इथं पेन नाही दिला, विजय लिहायला वही पण नाही, कसं करणार? कालची मार्कर कुठे ते? सुंदर अशी गाडी पाहिली, अखंड हिंदुस्थान गाजवला असा जोड या ठिकाणी परत एकदा जोट्यात आणला आणि गट पास झाला असा या ठिकाणी.